अशी कुस्ती सलामी दिली जाते. कुस्तीला प्रारंभ होतोय. संग्राम मायकड्या, संग्राम साळुंके पैलवान सलामी दिलेले एक नंबरच्या कुस्तीचा प्रारंभ होतोय. ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. अनेक गावांना प्रेरणा देणार मैदान, अनेक गावांना आदर्श ठरणार मैदान. मैदानात कुस्ती झाली. तसेच पैलवान नितीन केचे आणि रवी गायकवाड यांची या मैदानात नंबर 1 ला 2014 ला कुस्ती झाली होती. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झालेली आहे. दोन्ही पैलवान अतिशय नम्र आहेत. विनयशीलता आणि नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवानला अंगभर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय. अशी कुस्ती जबरदस्त मैदान. आणि साहेब मैदानावरती आलेले आहेत गावडे साहेब, इंदापूर पोलीस स्टेशन. साहेबांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होतोय. ऑलिम्पिक मध्ये या भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं साहेब पैलवान खाशाबा जाधव यांनी. 52 ला पदक मिळवलं. 52 पासून 55 पर्यंत नोकरीसाठी वनवन भटकत होते. पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पैलवान खाशाबा जाधव यांना आणि जन्माची भाकरी दिली. म्हणून पोलीस खाता आणि कुस्ती, पोलीस खाता आणि पैलवान अतिशय जवळचं नातं आहे. आज या महाराष्ट्राचे 4 सुपुत्र डीवायएसपी पैलवान नरसिंग यादव टिबल महाराष्ट्र केसरी झाला या महाराष्ट्राचा पहिला, म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान सुनील साळुंके हिंद केसरी झाले म्हणून डीवायएसपी केलं. पैलवान राहुल नाना आवारे जागतिक कुस्ती स्पर्धेतनं पदकं आणली म्हणून डीवायएसपी केलं. दादा 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपीचं स्वप्न पाहू शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे 4 सुपुत्र डीवायएसपी या कुस्तीच्या जोरावर. कुस्ती करा पैलवान. पुणे साईडला रोज मैदान चालू आहे. मागच्या 8 दिवसापूर्वी मुंडव्याला मैदान झालं, तिथेही pailwan sikandar shaikh नंबर 1 ला लढला. उद्या चंदननगर खराडी पटारे साहेब आमदार बापूसाहेब पटारे यांनी त्यांच्या गावामध्ये फार मोठं मैदान घेतलेलं आहे आणि तिथेही pailwan sikandar shaikh नंबर 1 ला लढणार आहे. आणि मशनरी तापायला लागली, चकार गार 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 फिरायला लागलं. टाळ्या करायच्या फक्त, थांबणे त्याच्या रक्तात नाही. आणि कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय सिकंदर, पण समोरचाही काही कमीच नाही. त्याच तोला मोलाचा आहे रवी शर्मा. रवी शर्मा हरियाणाचा पैलवान आहे. पैलवान जमीर मुलानी यांचं पाकिट कोणी नेलेलं आहे?
येऊन गेलाय.
कोण गेलंय?
आता कोण म्हणलं मी त्या मुलाचा मामा आहे म्हणला,
हे पहा, कोणी जरी अनावधानाने नेलं असलं तरी आणून द्या. हे गावाचं देवाचं काय महत्व आहे हे अजून त्याला माहित नसेल नेणाराला.
नाहीतर आता त्या लाईव्ह मध्ये बघावं लागेल आपल्याला.
हा लाईव्ह मध्ये दिसत, त्यामुळं तुम्ही ते आणून द्या, तुमचा इथं सत्कार केला जाईल. मगाशी सांगितलं मी, गेल्या वर्षी चुकून जास्त गेलं होतं त्या कुस्ती मल्लविद्येकडे तुमचं 15,000 म्हणजे 5,000 जास्त, त्यांनी दुसऱ्या दिवशी माघारी केलं. विषय 5,000 नाही, इमानदारीचा विषय महत्वाचा आहे. गणेश मानगोडे सरांनी 5,000 रुपये त्यांच्या पाकिटामध्ये जास्त आलेलं दुसऱ्या दिवशी ऑनलाईन करून सरपंच अजित बापू खबाले यांना माघारी दिलं. कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. कुस्ती नंबर 1 ची चालू आहे. याचसाठी केला होता टास. आज दोन गवळी बंधूंनी या ठिकाणी ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. प्रमोद पंढरीनाथ गवळी आणि तात्यासाहेब पंढरीनाथ गवळी, पंढरीनाथ नरहरी गवळी यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. 3 लाख रुपये इनामाची. आणि कुस्तीसाठी मानाची चांदीची गदा सुभाष ज्ञानदेव खबाले प्रगतशील बागायतदार यांनी ठेवलेली आहे. आणि शिट्ट्या मारू नका, काही घडू शकतंय. हो, आणि पंचाचा निर्णय सिकंदर शेख विजय. अरे हो हो, अरे रामदास, एक मिनिट, शिट्ट्या मारू नका. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन शिट्ट्या मारू नका. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र वस्ताद मंडळी, मी सर्वांचं कुस्ती निवेदक युवराज केसे मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी.
अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये कुणाचा मान दुखावला असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय पोलीस साहेब किलो.
चारोली.
पैलवान इकडे बघा. हो पैलवान, आलो आलो आलो.